बुचकाला बुचकली चालू आहे.
हे मित्रांनो, तर आज आम्ही आलेलो आहोत इथं Jamba dam ला. तुम्ही बघू शकता इथं कसं चाललेलं आहे. आम्ही सध्या इथं असं चाललेलं आहे. थोडा आता फोटो काढतो, मग जातो, तुम्हाला दाखवतो. सध्या इथं बघत राहा. आमचा खुद्द दर्पण भालके तुम्हाला दिसत असेल, तुम्ही बघू शकता, चेक करा. आता आम्ही चाललेलो आहोत इकडं पाण्याच्या वरती. वा, चटक पडल पडल पडल. आलो वरती पण आलो. हा बघा खुद्द भावेश शिंदे आता आलेले आहे. हे काय आपली गँग सगळी. आलो आता बघा.
Hi guys, welcome to the channel. Channel to welcome.
आम्ही आलो Jamba dam वर. तिथं जाम पोरी पोरा. अरे पोरी पोर दिसतच नाही कुठे.
मजा करता.
हे घ्या, हे काय बोला.
फिरणार फिरणी चालू आहे सध्या.
हा मित्रांनो, आमच्या दर्पण ब्लॉगला लाईक करा, त्याच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
परत परत काय
काय करायचं नाही.
परत परत काय करा.
बुचकाला बुचकली चालू आहे. बुचकाला
नंबर आहे ना माझा.
हो. मला बघत नाही. आम्ही निघालो इथून.
तर मित्रांनो, आज आता आता चाललेलो आहोत आता सध्या घरी. आता लास्ट टाइम बघून घ्या तुम्ही, Jamba dam पाणी आलेला. मागच्या वेळेस दादा बोललेला पाणी आलं तुम्हाला व्हिडिओ दाखवू, आणि टाकली नाही. आता टाकतोय सध्या.
आता आता निघतोय आपण, थोडं चाललेलो आहे, थोडासा फोटोशूट केला. मी भिजलो, पवलो, पोहता तर नाही आला म्हणजे तरी पाण्यात खाली गेलतो, तसाच आता निघलेलो आहे. एक सांगा, हे घाण बघा कशी करतात, इथे येतात पण घाण करतात, इथं टाकतात, तो विषय थोडा बघा. या पण इकडे निसर्गाला हानी पोहोच असं काही करू नका, कचरा टाकू नका वगैरे. बाकी रोड वगैरे मस्त झालेले, रोड नाही पण चांगलं केलेलं आहे, इथे सुविधा वगैरे पुरवलेली आहे तिथं सध्या. ते बघा आपल्या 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 गाडीवर फोटो काढतात सध्या, तुम्ही चेक करू शकता, चेक करू शकता, आपल्या गाडीवर फोटो काढतात. हा आपल्या तर माहित नाही पण बघितला नाही सध्या. तर आता चालेल, निघतात थोडासा आपण इथं फोटोशूट करू, मग जाणार आहेत घरी. आता भाऊ बाळा चावी दे,
तुला सांगतो ना मग
डिकीतून चावी काढ.
तुझं बोलवा ना मी
हा काढू ना, डिकीतून चावी काढ. हा काय?
का बरं नाही घेतो नंतर तुझी.
ओके ओके. अरे गाडी काढायला गेलेला आहे.
आपण याला पण ब्लॉग मध्ये घेतो.
हा बाबा ना, हे बघा, हे आपलेच मित्र आहेत, चेक करा.
तुला आलो
का सध्या निघतो आम्ही, ते दोघं आता त्या गाडीवर चालले, आम्ही या स्कूटीवर चाललेलो आहे. आता निघतो, घ्या घ्या दरबंदा घे चल.
लगेच आलो.
सावकाश आहे सावकाश, मागचा बेग एवढा परफेक्ट नाहीये. हा आलेले, आलाय आलाय, चाललेले आहेत आता. आता निघतोय घरी. कसे तुला काय सांगतो, तर मला बसू दे बसू दे बसू दे बसू दे बसू दे. आता चाललेलं आहे. आता सध्या स्कूटी एक्सचेंज केलेली आहे. त्याला सांग फक्त सावकाश लागत नाही ना पण.
हा चालेल बस.
हा झालं आता. बघा पाणी किती वाढलेलं आहे, आता वाढला पाणी, बघू शकता तुम्ही. चाललेले आहे आता गाडीवर निघतोय. तुम्ही आता सध्या सिनेमॅटिक चेक करा, भेटतो तुम्हाला आता घरी. मित्रांनो आता आम्ही पोहोचले आहोत या गावात, म्हणजे आपला जांबा गाव आहे. आम्ही इथं घेतोय, हे बघा थांबलेले आहे तिथं. उतर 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 उतर,
गावात बोलत तुला गावात.
तुझ्या याला काय झालं यो? आलेले आता देत नाही सध्या दलिंदर, घेऊन चाललेले गाडी, पण मी घेईलच घेईल एवढा आहे मी. आता सध्या गावात पोहोचलेलो आहे, जांभ्या गावात. तुम्ही वाटलंच तर एक तुम्हाला रस्त्याचा ब्लॉग येईल, तुम्हाला पाहिजे असेल तर, तुम्हाला माहित नसेल Jamba dam कुठे, तर आपण तुम्हाला तुमच्यासाठी एक ब्लॉग अपलोड करू. आता सध्या चाललेले आहेत. हे बघा अशी मधी मधी गाडी लावतात, तर बाजूला तर लावा जा. हा गाड्या येतात, गाड्या बघायला नको काही नको. हा आता जांभ्या गावातून आम्ही निघलेले आहेत, सध्या चाललेले आहे. दलिंदर थांबतच नाही, थांबतच नाही बाबा.
शिव्या नको, शिव्या नाही.
थोडासा टी करून टाकून दे तू, <laughs> काहीतरी कर आपल्याला पण. Sorry sorry sorry. बघा ना कसं चाललेलं आहे. जरा सावकाश चाली तर भेंड्या बिंड्या. बाबा सांग बाबा, रविवारी येतो एक द्या.
हा, चार ड्रायव्हर संपला चालू आहे.
अरे हो, काल श्रावण चालू आहे ना, आता नाही ना खाऊ शकत. शी. हे बघा, चेक करू शकता, इथं आवाज वगैरे झालेली आहे सगळा येऊन. हाच तो पाणी, जांभ्याचा पाणी इथं येतोय. जांभ्याचा पाणी इकडे बघा ना कसं आहे. तुम्ही मध्ये गेलं तर परत भेटणारच नाही तो कोण परत गेला तर. तसा तरी कसा एक हा इथं ब्रिज आहे, आता तुम्ही चेक करू शकता. हे बघा, झाड भात लावलाय तो वरती आलेला आहे, वाढलेला आहे पाणी तिथे बघा. अन हा तुम्हाला हा झाड पण जाऊ दे, आता काय बोलत नाही, त्यांचं काही लावलेलं आहे. निघलो आता सध्या गावावरून निघलेले आहेत. तर ओय थांब ना, अरे यो काय हे बघा चाललेले जोरात असे. खूप दलिंदर मित्र असं भेटतात, आता बोलत नाही पण काय जाऊ दे, आपला भाऊच आहे शेवटी. बघ कसं चाललेलं आहे, एवढा फास्ट चाललेलं आहे, आम्ही पळवतोय पण आपली त्याची गाडी आहे, आपल्याला ती आणि हिच्यात 6G मध्ये खूप फरक आहे. आपण जरा बघू शकतो, ती MT 15 तिची स्पीड बघा, ही ऍक्टिवा 6G हिची स्पीड बघा. हा, तरी आम्ही पळवतोय कशी तरी कशी तरी चालवली ती. भावा सावकाश, भावा सावकाश, गाड्यांच्यात नाही जायचा, ब्रेक नाहीये. <laughs> आता आपण हा कंट्रोल हो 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 हो.
कंट्रोल आहे ना भाऊ, कंट्रोल कंट्रोल आहे ना.
आता आपण 5 मिनिटात लेनाडला पोहोचू. तुम्हाला जांभेल जाता वेळेस एक लेनाड गाव लागेल. लेनाडवरून एक रस्ता, एक शेंद्रूणवरून रस्ता. आम्ही लेनाडवरून आलेले. ते बघा, तुम्हाला मागाशी ब्लॉग मध्ये दाखवले. ते बघा, ती चाललेली ती समोर पोरं. पण आता थोडा पावसाळा आहे तरी हिरवा हिरवा मस्तच वाटतो जरा. तर आता तुम्हाला भेटतो, थोडासा रस्त्यात भेटतो, काही दिसतो तुम्हाला दाखवेल. थोडस व्ह्यू चेक करू शकता आम्ही वगैरे झाडांचं वगैरे. तर बाबा हे बघा, रस्ता क्रॉस करत थांबतच नाही गाडी इथं थांबायलाच नको.
बस झाला ना, किती काय करतो, काय काय बोलतो.
हा बघा, हा लेनाडचा, हा लेनाड गाव. चला तुम्हाला भेटतो नंतर भेटतो.